नमस्कार. शेती आणि पाणी यांचं नातं खूप जवळचं आहे, पण सध्या थोडं तणावाचं पण झालंय नाही का? पाणी कमी आहे, पिकाला तर हवंच.
अगदी.
या सगळ्यावर उपाय म्हणून आपण नेहमी ऐकतो, प्रति थेंब अधिक पीक. आज आपण याच घोषणेला खरं करणाऱ्या एका सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, अगदी खोलात जाऊन.
बरोबर. आपण आज प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना म्हणजे P M K S Y यातल्या एका महत्त्वाच्या भागावर बोलूया. तो म्हणजे प्रतिथेंब अधिक पीक किंवा पी डी एम सी.
हं.
आणि यातही विशेषतः महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकवीस बावीससाठी जी सुधारित मार्गदर्शक तत्त्व काढली होती सूक्ष्म सिंचन प्रणालीसाठी, ती आज आपल्या चर्चेचा मुख्य आधार असेल.
उत्तम. म्हणजे आपला आजचा प्रयत्न हा राहील की ही योजना काय आहे, अर्ज कसा करायचा, फायदे काय आहेत, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेणं.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्याला किंवा ज्यांना कोणाला रस आहे त्यांना याचा उपयोग होईल. कारण शेवटी पाणी वाचवणं ते आता गरजेचं नाही राहिलं, ते अत्यावश्यक आहे आपल्या शेतीच्या भविष्यासाठी.
आणि इथेच ना अशा सरकारी योजना शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. त्या फक्त पैशांची मदत नाही देत, तर सिंचनाच्या नवीन पद्धती वापरायला प्रोत्साहन देतात. शेती जास्त कार्यक्षम, जास्त टिकाऊ बनायला मदत होते. चला तर मग या योजनेचे वेगवेगळे पैलू बघूया सविस्तर.
नक्कीच. मग सुरुवात अगदी बेसिकपासून करूया. हे P M K S Y P D M C म्हणजे प्रति थेंब अधिक पीक, हे नेमकं काय आहे? या नावाचा अर्थ काय आणि उद्देश काय आहे या योजनेचा?
प्रतिथेंब अधिक पीक हे नावच सगळं सांगतं खरं तर. म्हणजे आपल्याकडे जे पाणी उपलब्ध आहे त्याच्या प्रत्येक थेंबातून जास्तीत जास्त पीक कसं काढता येईल हा विचार आहे.
हम्म.
म्हणजे पाण्याचा अपव्यय टाळायचा आणि त्यासाठी आधुनिक सूक्ष्म सिंचन पद्धती वापरायच्या. ठिबक सिंचन, तुषार सिंचन यावर भर आहे.
अच्छा.
यामुळे होतं काय की पाण्याची खूप बचत होते. खतं पण मोजून मापून देता येतात, म्हणजे ती वाया जात नाहीत. विजेची बचत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिकाची क्वालिटी सुधारते आणि उत्पादन पण वाढतं. एकंदरीत शेतकऱ्याचं उत्पन्न वाढायला मदत होते.
बरोबर.
या योजनेची सगळी अधिकृत माहिती म्हणजे नियम वगैरे ते P M K S Y dot G O V dot in या सरकारी वेबसाईटवर आहे.
पाण्याची बचत आणि उत्पादन वाढ हे दोन्ही मुद्दे खूपच महत्वाचे आहेत. तुम्ही दोन हजार एकवीस बावीस सालचा उल्लेख केलात. त्या वर्षासाठी महाराष्ट्रात काय टार्गेट होतो या योजनेचं? काही आकडेवारी आहे का?
हो, त्या मार्गदर्शक सूचनेमध्ये परिशिष्ट तीन आहे, त्यात याचा तपशील मिळतो. दोन हजार एकवीस बावीस या वर्षासाठी राज्यभरात जवळपास दोन लाख तेवीस हजार नऊशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन.
बापरे, दोन लाख हेक्टरहून जास्त!
हो, इतकं क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आणायचं लक्ष होतं.
ही तर खूप मोठी संख्या आहे. म्हणजे विचार करा, जर हे साधलं गेलं तर किती फरक पडेल राज्याच्या पाणी व्यवस्थापनावर, शेतीच्या उत्पादनावर मोठा सकारात्मक परिणाम होऊ शकतो.
निश्चितच. एवढं मोठं क्षेत्र म्हणजे पाण्याची प्रचंड बचत आणि उत्पादकतेत वाढ.
यासाठी अंदाजे दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांपर्यंत पोचायचं होतं आणि सुमारे सहाशे पस्तीस कोटी.
सहाशे पस्तीस कोटी?
हो, इतकं अनुदान वाटप करण्याचा शासनाचा विचार होता. या आकड्यांवरून योजनेची व्याप्ती लक्षात येते.
खरंच प्रभावी आहे. आता समजा एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की आपण या योजनेचा लाभ घ्यावा, तर सुरुवात कुठून करायची? अर्ज कसा करतात? किचकट आहे की सोपं केले आता?
आता प्रक्रिया बऱ्यापैकी सुटसुटीत झाली आहे आणि सगळं डिजिटल करण्यावर भर आहे. महाराष्ट्र शासनाचं एक पोर्टल आहे, महाडीबीटी.
महा डीबीटी.
हं, वेबसाईट आहे महाडीबीटी महाडीटी dot G O V dot in.
Maha DBT. हं.
या पोर्टलवर जाऊन शेतकऱ्याला सगळ्यात आधी स्वतःची नोंदणी करावी लागते. ही नोंदणी आधार नंबर वापरून होते.
ओके, म्हणजे सगळं ऑनलाईन झालंय. हं.
मग नोंदणी झाली की पुढे काय?
नोंदणी झाली की शेतकऱ्याला स्वतःचे एक प्रोफाईल बनवायचं आहे. त्यात सगळी माहिती भरायची, त्यांची वैयक्तिक माहिती, जमिनीचा तपशील, म्हणजे गट नंबर काय, एकूण जमीन किती, कुठल्या पिकासाठी सिंचन हवंय वगैरे, आणि बँक खात्याची माहिती.
अच्छा.
आणि ही माहिती अगदी बरोबर भरणं खूप महत्वाचं आहे, कारण पुढची सगळी प्रोसेस त्यावरच अवलंबून असते. प्रोफाईल तयार झालं की एक युजरनेम आणि पासवर्ड मिळतो. त्याने ते कधी लॉग इन करून अर्जाचं स्टेटस वगैरे बघू शकतात. हो, ऑनलाईन जरी सोपं असलं तरी कागदपत्रांची यादी लागतेच नाही. आ, इथे काय लागतं, काय काय तयार ठेवावं लागतं?
हो, काही डॉक्युमेंट्स लागतात. आधार कार्ड तर महत्वाचंच आहे. त्याच्यासोबत जमिनीचा सात बारा उतारा लागतो, आठ हा उतारा लागतो.
सात बारा आठ हा.
हो, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची कॉपी लागते, ज्यावर नाव, account number, I F S C code सगळं स्पष्ट असेल. आणि जर शेतकरी एस सी म्हणजे अनुसूचित जाती किंवा एस टी म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गातले असतील, तर त्यांना जातीचं प्रमाणपत्र पण जोडावं लागतं.
बरं.
आणि एक चांगली गोष्ट म्हणजे याच पोर्टलवर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक युजर मॅन्युअल पण आहे, म्हणजे वापरकर्ता पुस्तिका. अर्ज भरायच्या आधी ती वाचली की प्रक्रिया समजायला सोपी जाते.
हां, हे चांगलं आहे की मदतीसाठी मॅन्युअल आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माहिती चुकीची किंवा अपुरी भरली तर अर्ज मागे येऊ शकतो किंवा वेळ लागू शकतो. त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आता पात्रतेबद्दल बोलूया. कोण अर्ज करू शकतं या योजनेसाठी? आणि सूक्ष्म सिंचन म्हणालो आपण, पण नक्की कोणत्या सिस्टमसाठी हे अनुदान मिळतं?
तर ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःच्या नावावर शेतजमीन आहे आणि त्यांच्याकडे सिंचनासाठी पाणी उपलब्ध आहे, म्हणजे विहीर असेल, बोरवेल असेल किंवा दुसरा कुठला कायदेशीर पाण्याचा स्रोत असेल, ते सर्व शेतकरी अर्ज करू शकतात.
हं.
मग त्यांची जमीन कमी असो किंवा जास्त, म्हणजे अल्पभूधारक पण आणि मोठे शेतकरी पण. योजनेत मुख्यत्वे दोन प्रकारच्या सिस्टम्स आहेत. एक म्हणजे ठिबक सिंचन, ज्याला आपण ड्रिप इरिगेशन म्हणतो, आणि दुसरा म्हणजे तुषार सिंचन, म्हणजे स्प्रिंकलर इरिगेशन.
हो. आणि यांमध्ये नक्की काय काय गोष्टी येतात ज्यांच्या खर्चासाठी अनुदान मिळतं, म्हणजे कोणते पार्ट्स?
ठिबक सिंचनमध्ये काय काय येतं, तर त्या ड्रिपच्या नळा असतात म्हणजे लॅटरल्स, पाणी थेंब थेंब टाकणारे एमिटर्स किंवा ड्रिपर्स, पाणी गाळण्यासाठी फिल्टर्स लागतात.
फिल्टर्स, हो.
हो, जसं सँड फिल्टर असतं, स्क्रीन फिल्टर असतं. कधीकधी पाणी जास्त गढूळ असेल तर हायड्रोसायक्लोन फिल्टर पण लागतं. खतं देण्यासाठी फर्टिलायझर टँक किंवा वेंचुरी, पाण्याचा फ्लो कंट्रोल करायला वॉल्व आणि पाणी विहिरीपासून किंवा बोरपासून शेतापर्यंत आणायला पीव्हीसी किंवा एच डी पी पाईप्स, हे सगळे येतं त्यात.
ओके. आणि तुषार सिंचनमध्ये?
तसंच तुषार सिंचनमध्ये स्प्रिंकलर हेड असतात, रायझर पाईप, मग पाणी न्यायला pipeline, P V C, H D P आणि काही वेळा मोठ्या एरियासाठी किंवा काही विशिष्ट पिकांसाठी रेनगनसारखे मोठे फवारे पण येतात.
रेनगन.
हं.
या प्रत्येक भागासाठी काय स्पेसिफिकेशन हवं, किती प्रमाणात लागेल साधारणपणे, हे सगळं त्या मार्गदर्शक सूचनांमध्ये दिलेलं असतं. त्याला बीओक्यू म्हणतात, बिल ऑफ क्वांटिटीज.
म्हणजे बऱ्यापैकी डिटेल्स दिलेले असतात. यात क्वालिटीबद्दल काही नियम आहेत का? म्हणजे शेतकरी जी सिस्टम बसवणार ती चांगली आहे की नाही हे कसं जुळतं? हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या योजनेतून जी सिंचन प्रणाली बसवायची आहे त्याचे सगळे महत्त्वाचे भाग म्हणजे पाईप्स, ड्रिपर्स, फिल्टर्स, स्प्रिंकलर्स हे बी I S mark असलेलेच पाहिजेत.
B I S म्हणजे भारतीय मानक ब्युरो.
अगदी बरोबर, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स. त्यांचं मानांकन असणं बंधनकारक आहे. हे बी I S mark म्हणजे एक प्रकारे क्वालिटीची गॅरंटी असते. शेतकऱ्याला खात्री राहते की जे सामान वापरलं जातंय ते प्रमाणित आहे, चांगल्या दर्जाचं आहे.
हो, हे बी I S बंधनकारक असणं खरंच महत्वाचं आहे. क्वालिटीची खात्री राहते. तुम्ही मगाशी बोलताना लेगेसी डेटा असं काहीतरी म्हणाला होतात, त्याचा काय अर्थ होतो?
लेगेसी डेटा म्हणजे जुना डेटा किंवा जुनी माहिती. या योजनेच्या बाबतीत बोलायचं झाल्यास पूर्वीच्या काळात समजा एखाद्या शेतकऱ्याने अशाच कुठल्यातरी सरकारी योजनेतून सूक्ष्म सिंचन बसवलं असेल, तर त्याची नोंद सरकारी सिस्टममध्ये असते.
हम्म.
आता जेव्हा नवीन अर्ज येतो तेव्हा हा जुना डेटा तपासला जातो. कशासाठी? तर एकाच जमिनीवर त्याच कामासाठी परत अनुदान दिलं जाऊ नये.
अच्छा, म्हणजे ड्युप्लिकेशन टाळण्यासाठी.
बरोबर. यामुळे काय होतं की योजनेचा फायदा अधिकाधिक नवीन शेतकऱ्यांपर्यंत पोचतो आणि सरकारी पैशाचा योग्य वापर होतो.
ओके, म्हणजे ही एक प्रकारे पारदर्शकता आणि न्याय वाटप करण्याची पद्धत झाली. आता समजा अर्ज भरला, कागदपत्र दिली, पुढे काय होतं? ही व्हेरिफिकेशनची प्रक्रिया कशी चालते?
शेतकऱ्याने महाडीबीटीवर अर्ज सबमिट केला की तो ऑनलाईनच संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जातो तपासणीसाठी. मग कृषी खात्याचे कर्मचारी म्हणजे आपले कृषी सहाय्यक किंवा कृषी पर्यवेक्षक अर्जातली माहिती आणि कागदपत्रा तपासतात.
काय काय तपासतात त्यात?
ते बघतात की जमिनीचा तपशील बरोबर आहे का, पाणी उपलब्ध आहे का खरंच, जी सिंचन सिस्टीम निवडली आहे ती त्या पिकासाठी आणि जमिनीसाठी योग्य आहे का, अशा गोष्टी तपासल्या जातात.
आणि या तपासणीनंतर शेतकऱ्याला कसं समजतं की अर्ज मंजूर झाला की नाही, किंवा काही प्रॉब्लेम आला तर काय?
तपासणी झाल्यावर अर्जाला एकतर मंजुरी मिळते, म्हणजे अप्रूव्ड होतं, किंवा समजा काही त्रुटी असतील, कागद अस्पष्ट आहे, माहिती अपुरी आहे, तर तो अर्ज दुरुस्तीसाठी शेतकऱ्याकडे परत पाठवला जातो, म्हणजे सेंड बॅक.
ओके, म्हणजे दुरुस्तीची संधी मिळते.
हो, शेतकरी मग त्या त्रुटी दूर करून अर्ज परत सबमिट करू शकतो.
आणि काही गंभीर कारण असेल, म्हणजे शेतकरी पात्रच नसेल, तर अर्ज नामंजूर म्हणजे रिजेक्टेड पण होऊ शकतो.
अच्छा.
आणि ह्या प्रत्येक स्टेपला, म्हणजे स्टेटस बदललं की शेतकऱ्याला त्याच्या मोबाईल नंबरवर एस एम एस येतो, ऑटोमॅटिक मेसेज जातो सिस्टममधून.